ते परिवर्तनाच्या वावड्या उठवतात आणि आतून वाटतात बंदुका. ते परिवर्तनाच्या वावड्या उठवतात आणि आतून वाटतात बंदुका. कुणाचाही आवाज बंद करण्यासाठी त्यांची अहिंसा टिकतच नाही, कुणाच्या तरी मस्तकात, कुणाच्या तरी छाताडात गोळ्या झडल्याशिवाय. मी म्हणतो बाबांनो, एकदाचा हा देशच द्याना पेटवून, राख करा देशाची, तुम्हाला हवं तसं करा. देशाचं वाळवंट किंवा वाळवंटी मनाची माणसं जिवंत ठेवू नका, एकही जीव तुम्हाला जाचणारा. पण लक्षात ठेवा, पण लक्षात ठेवा, त्या राखेत मात्र पुन्हा नका घालू हात. पण लक्षात ठेवा, त्या राखेत मात्र पुन्हा नका घालू हात. त्यातून उठतील असंख्य लेखक, विचारवंत, समाज सुधारक, देशभक्त. तेव्हा तुम्हाला पळायला सुद्धा रान पुरणार नाही. तेव्हा तुम्हाला पळायला सुद्धा रान पुरणार नाही. कारण माणसांची राख होते, विचाराची राख कधीच होत नाही. माणसांची राख होते, त्यांच्या विचारांची राख कधीच होत नाही. विचारांची राख कधीच होत नाही.